आज सौ राजश्री पाटील महल्ले यांनी माहेरी सारंगपूर गावी महल्ले वाड्यात पती हेमंत पाटील यांच्यासह गुढी उभा केली. आई वडिलांच्या प्रतिमेचं पूजन करून आशीर्वाद घेतला. येणारं नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे आरोग्यदायी जावो अशी प्रार्थना दोघांनी केली.
जय महाराष्ट्र. सगळ्यांना आजच्या या गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ही गुढी आहे विकासाची, ही गुढी आहे नवोन्मेषाची, ही गुढी आहे नव्या भारताच्या सुरुवातीची. आजच्या या गुढीपाडव्यानिमित्त ही गुढी उभारलेली आहे विकसित भारताची. संकल्प विकासाचा, सक्षम भारताचा हाच संदेश मी या निमित्ताने ठिकाणी देऊ शकते. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी दिग्रस विधानसभा गौरव भाके, शिवसेना महिला जिल्हा आघाडी प्रमुख वैशाली प्रशांत माशाळ, नेर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रशांत माशाळ, शिवसेना उपतालुका प्रमुख नितीन कांबळे, महायुतीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, युवा वर्ग, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.